महाशिवरात्रीला परळीतील वैद्यनाथ ज्योतिर्लिंगात भाविकांची गर्दी. महाशिवरात्रीनिमित्त बीड जिल्ह्यातील परळी येथील वैद्यनाथ ज्योतिर्लिंग येथे दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या प्रभू वैद्यनाथांच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या असून जय शिवशंभूच्या घोषणांनी परिसर दुमदुमला आहे. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर संस्थान आणि प्रशासनाकडून आवश्यक सुविधा व कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. दर्शनासाठी देशभरातून भाविक परळीत दाखल झाले आहेत.
2026 रोजी साली साजरा होणाऱ्या या महाशिवरात्रीनिमित्त बीड पोलिसांच्याकडून जवळपास 250 अधिकारी, अंमलदार व होमगार्डचा बंदोबस्त देण्यात आलेला आहे. सदर बंदोबस्त हा आज रात्रीपासून चालू होऊन महाशिवरात्रीचा पूर्ण दिवस व त्यानंतरचा सोमवारचा दिवसपर्यंत राहील. सदर बंदोबस्त हा शिफ्टमध्ये काम करत राहील. यासाठी आम्ही पुरेशा महिला अंमलदार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाविकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची काळजी मंदिर प्रशासन व पोलीस प्रशासनाकडून घेतली गेलेली आहे. भाविकांनाही विनंती आहे की त्यांनी शांततेमध्ये येऊन दर्शन घ्यावं व कोणत्याही प्रकारचे कोणतीही समस्या आल्यास जवळच पोलीस शहर व आतमध्ये पोलीस स्टेशन परळी शहरची पोलीस चौकी आहे, तर जाऊन आपली तक्रार नोंदवावी.
भाविकांना काय आव्हान असणार?
भाविकांना आवाहन राहील की येताना आपले मौल्यवान वस्तू घेऊन येऊ नयेत. हा गर्दीचा विषय आहे. शिवाय आपल्या लहान मुलांची काळजी घ्यावी. तसेच कोणतीही समस्या असल्यास पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी.